चला आता आम्ही अक्कलकोटमध्ये आलेलो, म्हणजे येऊन अर्धा तास झाला, फ्रेश झालो आणि आता कनी स्वामी महाराजांच्या दर्शनाला चाललेलो आहे. चला स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन येऊया आता. इथं अक्कलकोटमध्ये यायला आम्हाला कनी तीन साडेतीन वाजले असतील. त्यानंतर आम्ही रूम म्हणजे कनी आमच्या एका ओळखीच्या कस्टमरने तिथल्या एका मुलाचा नंबर दिला होता की तो तुम्हाला रूम देईल. म्हणजे कशी तिथली लोकलची लोकं पण किती कनी फसवेगिरी देवाच्या स्थानी असून पण किती फसवेगिरी करतात, खोटं बोलतात ते बघा. मी तुम्हाला उदाहरण सांगते. आम्ही पहिल्यांदा दिला नंबर म्हटलं त्या मुलाकडे गेलो, म्हटलं आम्हाला अशी अशी इथं जवळपास रूम पाहिजे. तर तो म्हणाला इथं जवळपास नाही आहे, एक किलोमीटर अंतरावर आहे, चांगले आहे, चौदाशे रुपये रेंट आहे, पण तुम्हाला गाडी तिकडे न्यायला पाहिजे, गाडी लावायला आत पार्किंगची सोय वगैरे नाही आहे, बाहेरच लावायला पाहिजे. तर म्हटलं आम्हाला पहिल्यांदा फ्रेश व्हायचं आहे. तो काय म्हणत होता, अगोदर दर्शन घ्या, इथं आलं आहे त्यानंतर तुम्हाला दर्शनाला या, दर्शन वगैरे घ्या, फिरा आणि संध्याकाळी परत गाडी घेऊन जा, तिथं बाहेर गाडी लावा आणि तिथं त्या रूममध्ये आराम करा. म्हटलं एक तर आम्हाला लांबून प्रवास झालेला आहे, परत गाडीत बसायला नको वाटत होतं, इथंच कुठं तर रूम बघा म्हटलं, इथलीच कुठली तर रूम बघून द्या म्हटलं. तर म्हटले नाही, इथं सगळं फुलं आहे, आता तुम्हाला अजिबात भेटणार नाही. म्हटलं ठीक आहे, मग चला म्हटलं, नंतर तुम्हाला म्हटलं सांगते म्हटलं. आणि आम्ही आलो, म्हटलं चला चौकशी तर करूया, आपल्याला भेटते का नाही. ह्या मुलांच्यावर विश्वास ठेवून कसं चालेल, म्हणजे एक अचानक बुद्धी सुचली की चला आपण चौकशी इथल्या भागात करूया. आम्ही जर त्या मुलावर विश्वास ठेवला असता ना तर आम्ही फसलोच असतो. एक तर दोनशे रुपये जास्त भाडं दिलं असतं, एक किलोमीटर परत का नाही असं लांबचा प्रवास आम्हाला जाऊन येऊन करायला लागला असता. तर आम्ही तिथेच का नाही यात्री निवासमध्ये तिथल्या त्या वॉचमन काकांना ब विचारलं की इथं रूम आहे का, ते म्हणाले आज जाऊन चौकशी करा. त्यानंतर आज जाऊन चौकशी केली तर आम्हाला मिनी हॉल अगदी छान पद्धतीने आम्ही सात आठ जणांना मावेल असं भेटलं होतं आणि बाराशे रुपये रेंट होता. म्हणजे बघा किती फसवेगिरी चालते देवाच्या ठिकाणी राहून पण. मग आम्ही फ्रेश झालो आणि संध्याकाळी निवांत आम्ही कनी देवदर्शनाला गेलो. संध्याकाळी दोन वेळा आम्हाला स्वामी समर्थांचं दर्शन भेटलं. आरती वगैरे झाली होती पहिला आणि अजिबात की नाही अशी गडबड किंवा असं ढकलाढकली अजिबात नव्हती. पहिल्यांदा दर्शन घेतलं, त्यानंतर बाहेरच्या त्या हॉलमध्ये बसलो आम्ही अर्धा तास. त्यानंतर परत गर्दी गर्दी तर म्हणजे नव्हतीच अशी, थोडीफारच होती, पण ढकलाढकली अजिबात नाही. देवदर्शन एकदम म्हणजे असं चांगलं भेटलं. परत एकदा गेलो आणि परत एकदा आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. तर मी तुम्हाला पहिल्यांदा थोडंसं की नाही आतलं आतमध्ये काही दाखवता आलं नाही, थोडंसं तिथला एरिया दाखवते कसं कसं, म्हणजे तुम्ही जर नवीन अक्कलकोटला गेला तर तुम्हाला मंदिर कसं आहे हे आयडिया येईल. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, थोडंसं बघून घ्या.
पहिल्यांदा दर्शन घेतल्यानंतर आम्ही असं निवांत अर्धा तास बसलो. ह्या मंदिरापासून जवळच यात्री निवास आहे, तिथं आम्ही थांबलो होतो. अन्नछत्र बरोबर पलीकडं आहे. तुम्हाला जर संध्याचा प्रसाद पण भेटतो, आम्ही तिथं प्रसाद पण घेतला होता. म्हणजे जवळच्या जवळ सगळं फक्त चालत फिरून दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला सगळं भेटू शकतं. तुम्ही कधी गेला ना अक्कलकोटला, तिथले जवळचे यात्री निवास आहे, यात्री भुवन आहे, भक्ती निवास आहे, इथं चौकशी करा. मिनी हॉल तुम्ही सात आठ जण असेल, अगदी दहा जण पण तिथं आराम करू शकतात. तुम्ही सिंगल जर जात असाल ना तर सिंगलला दोनशे रुपये बेड, म्हणजे बाहेरचा खालचा हॉल आहे तिथे एक बेड आणि एक असं ट्रंक असतो ना आपला, तसं ट्रंक देतात साहित्य ठेवायला, म्हणजे एकटं माणूस पण तिथं खा खाली आराम करू शकतात. आणि जर तुम्ही तीन चारच्या वर असेल तर तुम्हाला मिनी हॉल भेटू शकतात. गेला तर तिथं जवळच अशा चौकशी करा, म्हणजे अन्नछत्राचा प्रसाद पण मिळतो आणि राहायला पण निवांत भेटते. तर ही बघा रुद्राक्षपासून स्वामींची फ्रेम बनवलेली आहे. रात्रीचे असल्यामुळे तुम्हाला रुद्राक्ष असं स्पष्ट दिसणार नाही, तरी पण स्वामींचे हे बघा स्वामींची प्रतिमा किती छान दिसते अगदी. तर आम्ही जाताना परत एकदा दर्शन घेतलं, त्यानंतर बाहेर पडलं. तुम्हाला जर मुलांच्या बाबतीत वगैरे धागा वगैरे बांधायचा जर असेल ना तर बाहेरूनच येतानाच विकत आणायचा, आणि तुम्ही मंदिरात गेल्यानंतर त्या जे पुजारी असतात ना त्यांच्याकडे दिलं ना तर ते स्वामींच्या पादुकांना ते स्पर्श करून ते धागा वगैरे देतात आणि ते तुम्हाला तुम्ही मुलांना वगैरे बांधू शकताय. पण बाहेरून अगोदरच घेऊन जायचं, म्हणजे ते हातात द्यायचं पुजारी काकांच्या, ते त्या पादुकाला स्पर्श करून परत तुम्हाला देतात. अगदी मस्त वाटते हे बघा. आता का नाही रात्रीची वेळ असल्यामुळे ते रुद्राक्ष एवढं दिसत नाही तसं. किती सुंदर आहे एकदम. तर इथं तुम्ही शूट करू शकता, स्वामींच्या फ्रेमजवळ उभं राहून फोटोही काढू शकताय. तिथंच मठात अशी छान हे बघा स्वामींची मूर्ती देखील आहे.
तर परत आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आमचं आंघोळ वगैरे आवरून परत स्वामी दर्शनाला आलो होतो. जाता जाता म्हटलं स्वामींचं दर्शन घ्यायचं. त्यानंतर आम्ही बाळाप्पा महाराजांचा मठ पण बघितला. त्यानंतर चोळप्पा महाराजांचं घर पण बघितलं. तिथं स्वामी समर्थांच्या समाधीचं देखील दर्शन घेतलं. तर आता आम्ही आलेलो आहे हे कनी बाळाप्पा महाराजांचा मठ आहे, ते बघून घ्या.
चौकोन केलेत ना, त्यात पाय ठेवू नका.
ह्या मठामध्ये स्वामींच्या पाऊलखूण आहे. त्या पाऊलखुणा असणाऱ्या फरशीला ना असं व्हाईट कलरनं असं मार्किंग केलेलं आहे. तिथं पाय ठेवायचं नाही, कारण तिथे स्वामींचे चरण पडलेले आहे. तर हे बघा तुम्हाला दिसतात दोन चार फरशीवर ना त्यांचे असे पाऊलखुणा दिसतात ठसे, बाकी असं अस्पष्ट दिसते, म्हणजे दिसत नाही, गेलेले आहेत.
बाळाप्पा महाराजांचा मठ आहे.
नमस्कार.
हे बाळप्पा महाराज हा.
हम्म. बाळाप्पा महाराज आहे.
ये बा.
हं.
समर्थांच्या पादुका.
बाळाप्पा महाराज ह्यांचा मठ नव्हे ह्यो?
हम्म. बाळाप्पा महाराजांचा मठ, स्वामींनी पादुका दिल्यात ना त्यांना.
स्वामीने. हां.
पादुका पुजल्यात ते.
हम्म, तेच.
त्यानंतर आम्ही इथे स्वामींच्या समाधीच्या ठिकाणी आलेलो आहे. इथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला चोळप्पा महाराजांचं घर पण आतून दाखवते. पैसे दिले असेल तुम्ही. समाधी दिसणार नाही इथून समाधी. पटापटा घ्या ना.
ठीक आहे.
आता चोळप्पा महाराजांच्या घरी जाऊया, ते दाखवते तुम्हाला.
जास्त फिरवायचं नाही, काय चाललं?
इथं अजून पण राहत असेल त्यांचं.
काय नाही, चलाच मग.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी ते खडा होते ना हा काय काय हात काय हात.
अगोदर आम्ही कनी अक्कलकोट झाल्यानंतर तुळजापूरला जायचं प्लॅन होतं, म्हणजे पंढरपूरला जायच्या अगोदर तुळजापूर करायचं आणि त्यानंतर पंढरपूरला जायचं. पण आणि म्हटलं तुळजापूरला गेल्यानंतर परत तीन चार तास लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्यायला पाहिजे आणि लांबचा प्रवास परत होणार आणि आपल्या आम्हाला काही सहन पण होणार नाही, म्हणून आम्ही कॅन्सल केलेलं. आणि जाता जाता आम्ही गाडी जिथं लावलेली की नाही पार्किंगला अक्कलकोटमध्ये, तिथं तिथंच तुळजाभवानीचं मंदिर अगदी सुंदर आहे आणि गाडीत बसताना आम्हाला ते समोरच दिसलं. मग म्हटलं चला भवानी मातेने इथंच आम्हाला दर्शनाला बोलवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर इथंच आम्ही दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही पंढरपूरला बाहेर पडलो. आजचा अक्कलकोटचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझा व्लॉग आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.